नमस्कार, आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा आपला भाग चाललाय 15वा. दोहे आहेत 43 ते 45. सद्गुरू भवपार दाखवत असल्यामुळे शिष्याच्या जीवनात गुरूंचं स्थान अनन्य साधारण आहे आणि म्हणूनच कबीर सद्गुरू शोधण्यास सांगतात. ऐकूयात आपण 43वा दोहा.
सतगुरु खोजो संत जीव काज जो चाहूं, मेटो भव को अंक आवागवन निवारहूं, आवागवन निवारहूं. सतगुरु खोजो संत जीव काज जो चाहूं, मेटो भव को अंक आवागवन निवारहूं, आवागवन निवारहूं.
अर्थ, हे सज्जनांनो, जर तुम्ही आपल्या जीवाचं कल्याण व्हावं असं इच्छित असाल तर ताबडतोब गुरूंचा शोध घ्या. त्यांच्याकडून ज्ञानोपदेश घेऊन या प्रपंचात आपल्यावर आलेल्या दोषांचं परिमार्जन करून जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त व्हा. कबीर सांगतात की कल्याणाची इच्छा जर असेल तर अंतिम तत्वाचं ज्ञान देऊ शकेल असा सद्गुरू शोधा. कबीर संत अशी हाक मारतायत. एक तर श्रोत्यांना उद्देशून वापरण्यात येणारं हे एक संबोधन आहे. तसंच लहान मुलांना बाबा पुता करून चांगल्या कामासाठी प्रवृत्त करावं, तसं सामान्य लोकांना संत ही उपाधी देऊन त्यांना सन्मार्गाला लावण्याचा हा कबीरांचा प्रयत्न आहे. वास्तविक सद्गुरू आपैसा भेटे म्हणजे सद्गुरू भेटतो त्याला शोधावं लागत नाही असं संत सांगतात. त्यासाठी मुळात परमात्म प्राप्तीची इच्छा निर्माण झाली पाहिजे आणि ती सुद्धा तीव्रच असली पाहिजे. परमात्म प्राप्तीची इच्छा तीव्र झाली की आपोआपच आचरणात फरक पडेल आणि सद्गुरू नक्कीच भेटतील. सद्गुरू भेटल्यावर त्यांनी उपदेश दिला तर त्यानुसार वागलंही पाहिजे, साधनाही केली पाहिजे, आपल्यातले दोषही दूर केले पाहिजेत, तरच जन्म मरणाच्या बंधनातून मुक्ती होईल असं कबीरांनी या दोह्यात सांगितलेलं आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
सद्गुरु शोधून ज्ञान मिळवितो इच्छे जरी कल्याण, अंक भवाचा मिटवून टाके आणिक आवागमन, आणिक आवागमन. सद्गुरु शोधून ज्ञान मिळवितो इच्छे जरी कल्याण, अंक भवाचा मिटवून टाके आणिक आवागमन, आणिक आवागमन.
सद्गुरूंना शोधायचं म्हणजे काय करायचं ते कबीरांनी पुढच्या म्हणजे 44व्या दोह्यात सांगितलं आहे. आपण 44वा दोहा ऐकूया.
गुरु मिला तब जानिये मिटई मोह तन ताप, हर्ष शोक व्यापै नहीं तब गुरु आपै आप, तब गुरु आपै आप. गुरु मिला तब जानिये मिटई मोह तन ताप, हर्ष शोक व्यापै नहीं तब गुरु आपै आप, तब गुरु आपै आप.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा तन आणि मनातलं काम, मोहादी ताप नष्ट होतील तेव्हा समजा की आपल्याला खरा गुरु मिळाला. हृदय हर्ष शोकाने व्याप्तच होणार नाही अशी स्थिती झाली की सद्गुरू आपोआपच भेटतात. सद्गुरूंना शोधा असं कबीरांनी मागील दोह्यात सांगितलं होतं. आणि सद्गुरूंना शोधायचं म्हणजे काय करायचं ते त्यांनी या दोह्यात सांगितलेलं आहे. परमात्मा प्राप्ती करून जर घ्यायची असेल तर हृदय हर्ष आणि शोकाने व्याप्त होणार नाही असा प्रयत्न केला पाहिजे. गीतेने सांगितलेली द्वंद्वातीत अवस्था प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे दैवी संपत्तीचे गुण अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ईश प्राप्तीच्या मार्गावर पाऊल टाकलं पाहिजे, म्हणजेच की खरा गुरु आपोआप भेटेल. आपल्याला सद्गुरू भेटले हे कसं ओळखावं ते कबीरांनी पहिल्या चरणात सांगितलेलं आहे. खरे सद्गुरू भेटले तर तना मनाचा मोह मिटेल, म्हणजेच आसक्तीच राहणार नाही. मन संसारापासून विमुख होईल आणि ईश्वर प्राप्तीच्या मार्गात अग्रेसर होईल. मराठी साखी ऐकूयात.
तना मनाचा मोह मिटे जर खरे गुरु तुझ प्राप्त, गुरु भेटतील होऊ नको तू हर्ष शोके व्याप्त, हर्ष शोके व्याप्त. तना मनाचा मोह मिटे जर खरे गुरु तुझ प्राप्त, गुरु भेटतील होऊ नको तू हर्ष शोके व्याप्त, हर्ष शोके व्याप्त.
साधकांनी सद्गुरू शोधावा, पण सद्गुरू कसा असला पाहिजे ते सांगताना कबीर म्हणतायत. 45वा दोहा ऐकूयात.
सतगुरु ऐसा कीजिए जाका पूरन मन, अनतोले ही देत है नाम सरीखा धन. सतगुरु ऐसा कीजिए जाका पूरन मन, अनतोले ही देत है नाम सरीखा धन, नाम सरीखा धन.
अर्थ, ज्याचं मन शांतीने परिपूर्ण झालेलं आहे असा सद्गुरू केला पाहिजे. तो करुणामय उदार होऊन वजन न करताच परमात्म ज्ञान नामरूपी धन देतो. सद्गुरू स्वतः ज्ञानसंपन्न असतील तरच ते शिष्याला ज्ञानाचा उपदेश करू शकतील. नाहीतर समाजात मंत्रगुरू, यंत्रगुरू, अंगारे धुपारे देऊन इच्छित मनोकामना पूर्ण करून देतो असं सांगवणारे, फसवणारे गुरु अनेक भेटतात. त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, आपली फसगत करून घेऊ नये. खरे सद्गुरू असतात ते सांसारिक मनोकामना पूर्ण करण्यासाठी कोणताही मंत्र देत नाहीत, तर संसारापासून परावृत्त करण्याचा ते मंत्र देतात, प्रयत्न करतात आणि त्यासाठी देतात ते नामरूपी धन. त्या धनाच्या साह्याने शिष्य भवसागराच्या पार जातो. त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य इथे सांगितलेलं आहे की सद्गुरू हे काही व्यापारी नाहीयेत, ते नाम देतात, त्या बदल्यात साधकाकडून त्यांना कोणतीही अपेक्षा नसते. अनतोले म्हणजे वजन आणि न करताच, म्हणजेच परतफेडीची कोणतीही अपेक्षा न ठेवता ते नामधन देतात. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आपला आजचा भाग आपण संपवूयात.
सतगुरु ऐसा करी जयाचे मन ते शांती पूर्ण. मोज मापना करिता करी तुझ नामधन संपन्न, नामधन संपन्न. सद्गुरु ऐसा करी जयाचे मन ते शांती पूर्ण. मोज मापना करिता करी तुझ नामधन संपन्न, नामधन संपन्न.